सध्या dhanajay munde आणि jarange patil यांच्या नार्को टेस्टची जोरदार चर्चा चालू आहे. dhanajay मुंडेंनी जरांगे पाटलांना आव्हान दिलं होतं की आपण दोघं नार्को टेस्ट करू आणि नार्को टेस्ट केल्यानंतर तुम्ही जे काय माझ्यावर आरोप केलेले आहेत, जरांगे पाटलांनी जे काय dhanajay मुंडेवर आरोप केलेले आहेत ते सगळे आरोप नार्को टेस्ट केल्यानंतर समोर येतील. त्यानंतर मग जरांगे पाटलांनी पोलिसांना एक पत्र लिहिलं आणि त्यासाठी नार्को टेस्ट आमची करण्यात यावी, माझी नार्को टेस्ट करण्यात यावी अशा प्रकारचं पत्र जरांगे पाटलांनी पोलिसांकडे देण्यात आलं. आणि त्यानंतर dhanajay मुंडेंना जरांगे पाटलांनी वारंवार आव्हान केले की लवकरात लवकर आता नार्को टेस्ट तरी तयार व्हा, नार्को टेस्ट आपल्याला करायची आहे. आणि काही काही तर वेगळे शब्द सुद्धा वापरले, खरकट्या बिरकट्या अशा काही प्रकारचे भयानक शब्द जरांगे पाटलांनी काल dhanajay munde यांना वापरले. पण dhanajay munde narco टेस्टला का भेट आहेत? नार्को टेस्ट अशी काय भयंकर टेस्ट असते ज्या टेस्टमुळे सगळं काही उलगडतं? नेमकी नार्को टेस्ट म्हणजे काय, त्याच्यामध्ये काय केलं जातं, हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित आणि Mudda hakkacha या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी घेऊन येत राहत असतो. मंडळी, नार्को टेस्ट नार्को टेस्ट भारतामध्ये आजपर्यंत किती झाल्या, काय झाल्या याची माहिती कुणाला नाहीये किंवा आजपर्यंत झाली का नाही ही माहिती नाहीये. पण हे टेस्ट मानली जाते ती खतरनाक मानली जाते. आता कुठलीही टेस्ट म्हटलं किंवा काहीही म्हटलं, एखादे डॉक्टर ज दवाखान्यात गेले की डॉक्टरांची प्रोसेस म्हटलं की कुठली तरी मशीन डोक्याला लागणार किंवा पोटाला लागणार, नळ्या कुठंतरी टाकल्या जाणार. जरांगे पाटील काल म्हणाले की होऊन दे एकदाचीच, नळ्या कुठेही टाकू दे, तुझ्यात टाकू दे नाही तर माझ्यात टाकू दे, कुठल्याही नळ्या कुठेही टाकू दे, अशा प्रकारचं जरांगे पाटलांचं कालचं ते वक्तव्य होतं. पण नार्को टेस्ट मध्ये नळ्या टाकल्या जातात का, डोक्याला मशीन लावले जाते का, अशा प्रकारची काही कुठली गोष्ट केली जाते का? ज्यावेळेस आम्ही ही माहिती घेतली त्यावेळेस हे सगळं काय समोर आलं की नार्को टेस्ट म्हणजे कुठलंही डोळ्या डोक्याला मशीन किंवा पोटामध्ये नळ्या किंवा वेगवेगळ्या भागात नळ्या टाकत नाहीयेत. तर नार्को टेस्ट म्हणजे काय असते, तर नार्को नार्कोटिक्स अशा प्रकारचे एक औषधाचं ट्रूथ सिरम राहतं, त्याला ट्रूथ सिरम असे म्हणतात, ज्यामध्ये काही औषध असतात आणि ते औषध इंजेक्शनद्वारे मानवाच्या शरीरात म्हणजे माणसाच्या शरीरात पाठवले जातात किंवा माणसाच्या शरीरात दिले जातात. मग अशा प्रकारचे जसे आपण एखादं सलाईन घेतो किंवा इंजेक्शन घेतो वेगवेगळे, आपल्याला ताप आली, सर्दी झालं, डोका दुखायला लागलं किंवा काही मोठा आजार झाला, साखरेचा आजार झाला, त्यामध्ये काही लोक इंजेक्शन घेतात डॉक्टरांकडे जाऊन आणि त्या डॉक्टरांकडे गेल्यानंतर त्यांना ते बाटल्या अशा छोट्या छोट्या औषधाच्या, त्या औषधाच्या बाटल्या इंजेक्शन मध्ये भरायच्या आणि त्या इंजेक्शन मध्ये भरल्यानंतर आपल्या नसात सोडायच्या. मग कशा सोडायच्या ते डॉक्टरांना सगळी माहिती त्याच्याबद्दल असते.
आणि ते तुम्हीही पाहिलेलं आहे आणि स्वतः तुम्ही अनुभवलेलं सुद्धा. पण याच्यामध्ये सुद्धा नार्कोटिक्स अशा नावाचे एक काही औषध असतात आणि त्याला ट्रूथ सिरम अशा प्रकारचं काहीतरी नाव आहे. मग या ट्रूथ सिरम मध्ये कोणकोणते औषध असतात? तर ट्रूथ सिरम मध्ये इथेनॉल अशा प्रकारचं एक अल्कोहोल असतं आणि अशाच प्रकारचे औषध असतात. आणि हे औषध काय करतात, ते सिरम मध्ये भरायचे, इंजेक्शन मध्ये भरायचे आणि ते आपल्या नसामध्ये सोडायचे. मग आता हे सोडल्यानंतर काय होतं, माणसाला काही वेगळ्या दुनियेत माणूस शिरतो का, का माणूस बेहोश होतो का का अशा प्रकार सुद्धा प्रश्न पडतात. तर याच्यामध्ये माणूस हा अर्ध बेशुद्ध अवस्थेमध्ये राहतो, म्हणजे एक तर तो झोपत बी नाही, बेशुद्ध सुद्धा होत नाही, किंवा एक तर तो जागाही नसतो, अशा प्रकारचं असतं. आता एखाद्या माणसाला जर खोटं बोलायचंय तर त्याला विचार करून खोटं बोलावं लागणार. एखाद्या माणसाला जर खोटं सांगायचंय तर त्याला विचार करावा लागणार थोडं की आपल्याला नेमकं खोटं काय बोलायचंय. मात्र ज्यावेळेस तुम्हाला हे सिरम दिलं जातं, ट्रूथ सिरम, नार्कोटिक्स दिलं जातं, त्यावेळेस त्या माणसाला काल्पनिक कल्पना करायची इच्छा किंवा कल्पना करायची जी काही बुद्धी असते ती कमी होते. आणि त्यामध्ये सुद्धा पाच टक्के लोक अशी असतात. आता एखाद्याला खोटं बोलायचंय तर खोटं बोलताना त्याला विचार करावा लागणार. मात्र पाच टक्के लोक ते नार्कोटिक्स दिल्यानंतरही, म्हणजे नार्कोटिक्स करताना सुद्धा असं करू शकतात, कल्पना करून खोटं थोडं थोडंफार बोलू शकतात. मात्र हे असं होऊ शकत नाही. आणि पंच्याण्णव टक्के जे काही असतं ते माणूस खोटं बोलू शकत नाही. त्यामुळे जे काही माणसाच्या मनात आहे, जे काही माणसाला त्या विचारताना आपण ते सगळं खरं सांगण्याचं, त्यावेळेस ते माणूस धाडस करतो आणि त्याला नार्को टेस्ट म्हणतात. मात्र आता नार्को टेस्ट आपल्याला करायची म्हटलं तर भरपूर त्याच्यामध्ये परमिशन्स लागतात, मेडिकल सर्टिफिकेट द्यावे लागतात किंवा भरपूर मोठी प्रोसेस आहे. आणि आता जर ही नार्को टेस्ट झाली तर नार्को टेस्ट व्हायची म्हटल्यानंतर एवढ्या मोठ्या परमिशन मिळाल्यानंतर पुढचे माणसं दोन्ही तयार आहेत का किंवा काय आहे, हे सगळ्या गोष्टी तपासूनच त्यांची मेंटल हेल्थ किंवा फिजिकल हेल्थ कशा प्रकारे आहे, काय आहे, या सगळ्या गोष्टी चेक करूनच नार्को टेस्ट केली जाते. आणि नार्को टेस्ट करायची म्हटल्यानंतर या सगळ्या गोष्टी तपासून जर ओके निघाल्या तर नार्को टेस्ट होते. आणि खरं खरी बाजू त्यानंतर समजणार आहे की जरांगे पाटील आणि धनंजय मुंडेंचा जो काही सध्या वाद आहे त्याच्यामध्ये कोण खरं बोलतंय, कोण खोटं बोलतंय किंवा काय जे आहे ते सगळं त्या गोष्टीमधून समोर येणार आहे. मग तुम्हाला काय वाटतं मित्रांनो आता या नार्को टेस्ट बद्दल, नार्को टेस्टची माहिती मिळाल्याबद्दल आणि धनंजय मुंडे आणि जरांगे पाटील यांच्या संघर्षाबद्दल कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.